महावितरण कंपनीकडून वीज ही ग्राहकांना प्रीपेड मीटर बसविण्याबाबत प्रक्रिया सुरू झाली आहे. वास्तविक वीज मीटर निवडीबाबत वीज कायदा दोन हजार तीन कलम पंचावन्ननुसार ग्राहकांना स्वातंत्र्य आहे की वीज वितरण कंपनीकडून एक प्रकारे अघोषित सक्ती करून बंधनकारक असल्याचं चित्र बघण्यास येत आहे, जे वीज कार्यालयातील तरतुदींचे सरळ सरळ उल्लंघन आहे. त्यामुळे प्रीपेड मीटर बसविण्यासाठी अजिबात इच्छुक नसल्यानं वीज मीटर लावण्यात येऊ नये अशी मागणी बहुजन शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय.
जबरदस्तीने मीटर लावण्याचं धोरण महावितरणच्या वतीनं केलं जात आहे. कुठल्याही ग्राहकांना विश्वासात घेतलं नाही. ही स्कीम फायद्याची आहे का तोट्याची आहे याचीही कोणाला काही कल्पना नाही, परंतु त्याच्यामध्ये तोटेच जास्त आहे. काही ग्राहकांनी जे काही आम्ही बातम्यांच्या माध्यमातून बघतो, या ठिकाणी एका ग्राहकाचं दर महिन्याला बिल सतरा हजार येत होतो, परंतु प्रीपेड मीटर लावल्यानंतर आठ दिवसातच त्याचं ते सतरा हजार रुपये त्या ठिकाणी मायनस झाले. आणि म्हणजे चौपट बिल तुम्ही देणार किंवा तुमच्या मर्जीनेच ते कारभार चालणार असं चालणार नाही. कायद्याप्रमाणे ग्राहकांना तुम्ही त्याची कल्पना दिली पाहिजे आणि त्यांना हा ग्राहकांचा तो अधिकार आहे, परंतु तसं न करता दांडगाईनी कुठेतरी त्यांचे जे काही सिक्युरिटी ऑफिसर असेल त्यांना पाठवून वेगवेगळ्या सोसायटीमध्ये जाऊन ते मीटर लावले जात आहेत, ते थांबवण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
अधिकार आहे.
आणि जर या ठिकाणी सरकारने किंवा महावितरणने ऐकलं नाही तर बहुजन शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरू आणि याला सर्वस्वी जबाबदार महावितरण कंपनी आणि सरकार असेल.
साडेबारा हजार रुपयाच्या किमतीपर्यंत पोहोचून सामान्य शेत सामान्य उपभोक्त्यांचा गळा घोटण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि सातत्यानं जसं मोबाईलच्या बाबत मोबाईलचं रिचार्ज संपलं तर तो मोबाईल काही कामाचा नसतो, तसंच जर उद्या ग्राहकांच्या बाबतीत असं झालं किंवा हॉस्पिटलच्या बाबतीत, शाळेच्या बाबतीत का साधारणतः रात्री बेरात्री ऑपरेशनला ॲक्सिडेंट केस आली आणि लाईटचं मीटरचं चार्जिंग संपलं तर काय होणार? तसंच शेतकरी शेतामध्ये बारे देतोय, तो कांदे लावतोय, कांदे लावता लावता जर त्याचं प्रीपेड संपलं, चार्जिंग संपलं तर तो कांदा उद्ध्वस्त होणार आहे.
यावेळी बहुजन संघ शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अशोक खालकर, रमेश औटे, निवृत्ती अरिंगळे, लक्ष्मण मंडाले, अशोक पाळदे, विष्णुपंत गायखे, तानाजी कुटे, नंदू सोनवणे, नाना नागरे, वसंतराव अरिंगळे, अशोकराव ठुबे, मोतीराम पाटील आदी उपस्थित होते. जर महावितरण कंपनीनं कुठल्याही प्रकारची दखल या निवेदनाची घेतली नाही तर संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा उपआयुक्त अभियंता नंदकुमार काळे यांना इशारा देण्यात आला आहे. प्रतिनिधी Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.